Namksar mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे InfoMarathi24 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एक दोन टक्के नाही तर तब्बल बारा टक्क्यांनी वाढला, जी आर पण निघाला. मित्रांनो, काय आहे या बातमीमध्ये नक्की बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. पुन्हा एकदा शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यानुसार संबंधित केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के एवढा झाला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून आता केंद्रीय कर्मचारी आणि स्वायत्त संस्था म्हणजे सार्वजनिक उपक्रम विभागाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. सरकारने पाचवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बारा टक्क्यांनी वाढवला आहे. तसेच सहावा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सात टक्क्यांनी वाढवला आहे. पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता सध्याच्या चारशे तेहतीस टक्क्यावरून चारशे पंचावन्न करण्यात आलेला आहे. म्हणजेच महागाई भत्त्यात थेट बारा टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. तसेच सहावा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनशे एकोणचाळीस टक्क्यावरून दोनशे छेचाळीस टक्के करण्यात आला आहे. अर्थातच या संबंधित कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सात टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सातवा वेतन आयोग अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने जुलै महिन्यापासून ही वाढ लागू करण्यात आली होती, त्याच धर्तीवर पाचवा आणि सहावा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. खरं तर सातवा वेतन आयोग अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधीपासून वाढणार हा मोठा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान सरकारने आता पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अनुक्रमे बारा आणि सात टक्क्याने वाढवण्यात आला आहे. मित्रांनो, कशी वाटली ही आनंदाची बातमी? जर बातमी आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.